नमस्कार. चला तर मग सुरुवात करूया. आरोग्य म्हणजे नेमकं काय? म्हणजे फक्त आजारी नसणं म्हणजे आरोग्य का, की याच्या पलीकडेही याचा काहीतरी खोल अर्थ आहे? आज आपण ह्याच एका मूलभूत पण खूप महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत.
कधी विचार केलाय, आपण रोजच्या बोलण्यात हेल्दी किंवा निरोगी हे शब्द किती सहज वापरतो, पण प्रत्येकासाठी निरोगी असण्याची व्याख्या वेगळी असू शकते. काहींना वाटतं की आजारपण नाही म्हणजे झालं, आपण निरोगी. तर काहींसाठी ऊर्जा आणि आनंदाने भरलेलं आयुष्य जगणं म्हणजे निरोगी असणं. मुळात आरोग्याकडे पाहण्याचे दोन मुख्य दृष्टिकोन आहेत. एक आहे पारंपरिक, ज्याला आपण बायोमेडिकल संकल्पना म्हणू. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या शरीरात रोग नाही म्हणजे तुम्ही निरोगी आहात. आणि दुसरी आहे आधुनिक, समग्र संकल्पना, जी आरोग्याकडे खूप मोठ्या आणि व्यापक दृष्टिकोनातून पाहते. खरं तर अनेक शतकं हीच सोपी सरळ व्याख्या प्रचलित होती. डॉक्टरांकडे गेलात, त्याने तपासलं आणि सांगितलं की तुम्हाला कोणताही आजार नाही, झालं, तुम्ही 100% निरोगी. पण विचार करा, या व्याख्येत जीवनाच्या इतर महत्त्वाच्या पैलूंना कुठेच स्थान नव्हतं.
आणि मग 1948 साली जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHOने एक अशी व्याख्या जगासमोर ठेवली ज्याने सगळं चित्रच बदलून टाकलं. त्यांनी स्पष्ट केलं की आरोग्य म्हणजे फक्त आजार नसणं नाही, तर ते शारीरिक, मानसिक आणि सामाजिक या तिन्ही स्तरांवर एकदम उत्तम असणं आहे. ही एक खूप मोठी आणि क्रांतिकारी झेप होती.
पण थांबा, WHOच्या व्याख्येतला हा संपूर्ण कल्याण शब्द खूप महत्वाचा आहे. ऐकायला छान वाटतो, पण याचा नेमका अर्थ काय? हे कल्याण नक्की कशावर अवलंबून असतं? चला आता याच प्रश्नाच्या खोलात जाऊया आणि आरोग्याचे हे वेगवेगळे पैलू समजून घेऊया. तर मग हे संपूर्ण कल्याण नक्की कशापासून बनतं? याचे वेगवेगळे पैलू किंवा आयाम आपण एक एक करून समजून घेऊ.
यातला पहिला आणि सगळ्यात ओळखीचा आयाम म्हणजे शारीरिक आरोग्य. म्हणजे आपलं शरीर आतून बाहेरून व्यवस्थित काम करतंय, आपल्याला कोणताही आजार किंवा शारीरिक त्रास नाही. हे तर आपल्या आरोग्याचा पायाच आहे, नाही का?
त्यानंतर येतं मानसिक आरोग्य. आणि हो, याचा अर्थ फक्त मानसिक आजार नसणं इतकाच नाहीये. आजच्या धावपळीच्या आयुष्यात तणावाला सामोरं जाण्याची क्षमता, आपल्या भावनांना समजून घेणं आणि एकंदरीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं या सगळ्या गोष्टी मानसिक आरोग्यात येतात.
तिसरा आयाम आहे सामाजिक आरोग्य. आपण सगळे समाजात राहतो, एकटे राहू शकत नाही. त्यामुळे आपले मित्र, आपलं कुटुंब आणि एकूणच समाजासोबत आपले संबंध कसे आहेत हे सुद्धा आपल्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम करतं.
आता हा एक इंटरेस्टिंग पैलू आहे, आध्यात्मिक आरोग्य. आता लगेच पूजापाठ किंवा धर्म असं काही डोक्यात आणू नका. याचा खरा अर्थ आहे आपल्या जगण्याला काहीतरी उद्देश आहे ही भावना असणं, आपली काहीतरी मूल्य असणं आणि मनाला एक प्रकारची शांती मिळणं.
ही एक तुलनेने नवीन पण अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे, पर्यावरणीय आरोग्य. विचार करा, आपण ज्या हवेत श्वास घेतो, जे पाणी पितो, ज्या परिसरात राहतो, हेच जर स्वच्छ आणि सुरक्षित नसेल तर आपण निरोगी कसे राहणार, बरोबर?
आणि शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा आयाम, तो म्हणजे आर्थिक आरोग्य. सतत पैशाची, नोकरीची किंवा उत्पन्नाची चिंता असेल तर त्याचा ताण थेट आपल्या मनावर येतो आणि मग शरीरावर सुद्धा. त्यामुळे आर्थिक स्थैर्य हा सुद्धा निरोगी आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहे.
तर मग हे आहेत आरोग्याचे वेगवेगळे आयाम. यावरून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते की खरं आरोग्य म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये एक सुंदर बॅलन्स साधणं. यातल्या एकाही पैलूकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
पण आरोग्याची ही एवढी व्यापक, समग्र संकल्पना काही एका रात्री तयार झाली असेल? अजिबात नाही. या विचारामागे हजारो वर्षांचा एक प्रवास आहे. चला, आता एक छोटासा ऐतिहासिक आढावा घेऊया आणि पाहूया की आरोग्याबद्दलची आपली समज काळानुसार कशी बदलत गेली.
अगदी पूर्वीच्या काळी आरोग्य ही देवांची देणगी मानली जायची. मग 19व्या शतकात विज्ञानाची प्रगती झाली आणि आपलं लक्ष स्वच्छतेवर आणि रोगप्रतिबंधावर गेलं. 20व्या शतकात तर वैद्यकीय क्षेत्रात क्रांतीच झाली आणि सगळा भर उपचारांवर दिला जाऊ लागला. आणि आता 21व्या शतकात आपण पुन्हा एकदा या समग्र दृष्टिकोनाकडे वळलो आहोत.
आज आपण आरोग्याकडे केवळ एक वैयक्तिक बाब म्हणून पाहत नाही. आता ते एका मूलभूत मानवी हक्काच्या रूपात पाहिलं जातं, जे खरं तर प्रत्येकालाच मिळालं पाहिजे.
म्हणजे आजच्या काळात आरोग्य हा एक हक्क आहे आणि यात फक्त आजारी पडल्यावर उपचार घेणं येत नाही, तर त्याही आधी लोकांना निरोगी राहण्यासाठी प्रोत्साहन देणं, त्यांना शिक्षित करणं, त्यांच्या जीवनशैलीत चांगले बदल घडवून आणायला मदत करणं आणि सगळ्यांसाठी एक निरोगी पर्यावरण तयार करणं यावर भर दिला जातो.
तर मग ह्या सगळ्याचा सार काय? महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की आपलं आरोग्य ही काही वेगळी स्वतंत्र गोष्ट नाहीये. ते आपल्या समाजाचं, आपल्या पर्यावरणाचं आणि आपल्या आर्थिक परिस्थितीचं एक प्रतिबिंब आहे. आपलं वैयक्तिक आरोग्य आपल्या जगाच्या आरोग्यापासनं वेगळं करताच येत नाही.
आणि म्हणूनच आजच्या या विश्लेषणानंतर हा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो. जर आरोग्य खरंच इतकं व्यापक आणि एकमेकांत गुंतलेलं असेल, तर आपलं ध्येय फक्त स्वतःचं शरीर निरोगी ठेवणं इतकंच असावं का, की त्यापलीकडे जाऊन एक निरोगी जग, एक निरोगी समाज आणि एक निरोगी पर्यावरण कसं तयार करता येईल यावर विचार करण्याची वेळ आली आहे.